नमस्कार आज अगदी छान सुंदर नवीन उखाणे बघूया कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडले प्रतिबिंब रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब कोकुडाच्या कुंजनात श्रीकृष्ण वाजवितो वासरे रावांचं नाव घेऊन निघाले मी सासरे वर्षा ऋतूत वरून राजाने केली बरसात रावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात बारीक मनी घरभर पसरले साठी माहेर विसरले पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता लग्नात लागतात हार आणि तुरे रावांचे नाव घेण्याचा आग्रह आता पुरे चंदनी पानात मुग्धकडी हसली रावणच्या प्रेमात मी न काढत फसली रुपेरी सागरावर चंदेरी लाट रावांचं नाव घेते सोडा माझी वाट अशाच प्रकारचे सोपे छान आणि सुंदर उखाणे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत बेल ऐकून पण क्लिक करायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद